नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्यासोबत आहेत माजी मंत्री सचिन भाऊ अहिर, जे राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष आहेत. आपण गिरणी कामगारांच्या प्रश्नावरती त्यांच्याशी संवाद साधतो. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे. एक आमगार एक आमदार म्हणून आणि गिरणी कामगारांचे नेते म्हणून कारकीर्द घडवीत असताना गिरणी कामगारांचे काही प्रश्न महत्त्वाचे होते, ते प्रलंबित राहिले आणि त्यातील काही प्रश्न सोडवण्यास तुम्ही तुमच्या मंत्री पदाच्या काळात सक्षम झालात. त्यानंतर ते एरे माझ्या मागलेच आहे, हे प्रश्न सुट सुटत नाहीत, नेमकं काय म्हणणं?
नाही नाही, नेमकं काय आहे, मानसिकता नाही आहे. म्हणजे शेवटी हे सरकारला असं वाटते हा आमचा मतदारच नाही, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम चाललेलं आहे. आता ही जे देऊ केलेली जी घरं आहे ती नेरळला दिलेली आहे, म्हणजे काय माथेरानला जाऊन लोकांनी प्र राहायचं, हे लाज वाटली पाहिजे. ज्या मुंबईतल्या गिरणी कामगारांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सिंहाचा वाटा होता, आज त्यांना तुम्ही बाहेर फेकण्याचं चाललेलं आहे. आणि ही मूलभूतच जी संकल्पना जी या सरकारची आहे की बा ह्याला आम्ही काहीच द्यायचं नाही आणि मग काहीतरी थातूर मातूर सांगायचं आणि नवीन जी आर काढायचं का हे घ्या नाही तर मग तुम्हाला देणार नाही. त्याचा विरोध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इकडे एकत्रित झालेलो आहोत आणि प्रचंड लढा या सर्व प्रश्नाच्या बाबतीत आम्ही उभा करणार आहोत.
भाऊ, मागच्या वेळेला आपल्याकडून मागणी करण्यात आलेली की त्या मागणीला अनुसरून सरकार जर प्रत्येक वर्षी पंधरा हजार घरं देत आहेत तर दीड लाख गिरणी कामगार आहेत, कितीचा कालावधी पुरणार त्यांच्या आयुष्याचा?
नाही, कसं आहे, सरकार जर धारावी देऊ शकतो, अडाणीला जर मदर डेअरी देऊ शकतो, मग गिरणी कामगारांना देण्यासाठी घर नाही आहे. सॉल्ट प्लॅन लँडवरती आता एवढ्या सर्व त्यांनी रिझर्वेशन्स काढलेले आहेत, तिकडे देऊ शकतात. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये M M R D scheme करतात, तिकडे घरं उपलब्ध आहेत, तिकडे देऊ शकतात. एन टी सीच्या जागा आहेत ते देऊ शकतात, पण त्यांची देण्याचीच मनस्थिती मानसिकता नाही आहे, म्हणून त्याला जागा करण्यासाठी आम्ही हा जन आंदोलन करतोय.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो की तुमच्या संघटनेची एवढी जरब आहे, एवढी धमक आहे, असं असतानाही सरकारला नमवायला आपण कुठे कमी पडतात?
नाही, त्या म्हणूनच आज काय झालेलं आहे, ह्यांना परत एकदा दमक दाखवायची गरज आहे आणि म्हणून सर्व साम कामगार संघटनेला एकत्रित करून आम्ही हा लढा उभारण्याचा प्रयत्न करतोय. Thank you.
धन्यवाद. कामगार संघटनांना एकत्रित करून सरकारला नमवण्यासाठी पुढील आंदोलनाचे नियोजन आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये होतोय. पाहू सरकार सचिन भाऊंच्या आणि त्यांच्या संघटनेच्या लढ्या पुढे झुकतोय का पुन्हा हा प्रश्न भिजत घोंगडीप्रमाणेच पडून राहतोय. मुंबई मराठी पत्रकार संघ येथून कॅमेरामन सलीम सहित दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.